एवढ्या लांब आलो मी तर मोर तरी काय दिसला नाही, मात्र दादूची गाड दिसली. तर family, welcome to my new blog. आणि आजचा ब्लॉग होणार आहे आपला आठवड्या बाजारावर, कारण आज शनिवार आहे, त्यामुळे पहिला आमचा आज शनिवारचा बाजार असतोय, त्यामुळे प्रथम आम्ही बाजार करणार. त्याच्या आधी पहिला पतंग उडवणार आहे. त्याचं कारण वारं मारायला आणि पतंग पण आपल्याकडे आहे, त्यामुळे पहिला पतंग उडवायला जाऊया बाजारला. आज वारं फास्ट मारायला, त्यामुळे आम्ही आता पतंग उडवायचा विचार केलाय. त्यामुळे आता लाल्या पतंग घेऊन आलाय, त्यामुळे आता पतंग उडवणार मस्तपैकी. तर पतंग आमचा अडकलाय आणि हे दोरा गुतपला, या पोरांनी लवकर गुंडाळला नाही, त्यामुळं ते आमचा पतंग त्या झाडाला अडकलाय. शेवटला काम खतम, पैसा हजम हो चुका है. पतंग अडकला, सगळा डावडीच झालेला आहे. आता जाऊया आपण मस्तपैकी बाजारला, बाजार करूया. घरातली पण हाका मारायला, तर let's go. तर सध्या आम्ही आता पोहोचलोय आमच्या बाजारामध्ये. पहिल्यांदा आपण घेऊया कांदा बटाटा. त्याचं कारण कसं माहितीये का, सुट्टे पैसे कोण देत नाही, त्यामुळे डायरेक्ट कांदा बटाटा घेतल्यानंतर देतात. त्यामुळे पहिला कांदा बटाटा घेऊया. त्यामुळे आठवडी बाजार कसा असतोय बघा.
10, 20.
ह्यो?
हे 30.
फ्लावरच घेऊया. त्यांनी लाल्या फ्लावर. तर कोथमीर आणि मेथी इथे घेऊया. जरा पप्पासनी पण लागते तर डाळिंब, त्यामुळं डाळिंब अर्धा किलो का असं नाही घ्यायला पाहिजे.
दोडका कसा?
ओके. आणि हे शेंगा घाल. आजी शेतकरी आहे ना, म्हणून घाल. हा, शेतकऱ्यांपाशी माल घ्यावा. हा, ते अर्धा घ्यायची तर वांगी. आता सगळे कांदा बटाटे ते बाकी सगळे घेतले. आता वांगी पण घ्यायची, केळं जरा घेऊया आणि बस. दादा, केळं.
किती करू दोन?
काकड्या अर्धा किलो, अर्धा किलो करा. तर तुमच्या भावाला आता चप्पल नाही, त्यामुळे चप्पल देऊन तुटले आणि जे आहे ते काय चांगलं नाही, नावं ठेवायच्या वर झाले, त्यामुळे चप्पल घ्यायला आलोय. त्यामुळे चप्पल बघून घेऊया कुठलं पसंत पडते आपल्याला. तर आपल्या मापाचं तरी काय बूट बसल्या इथं नाही आहे. तर फॅमिली, जसं काल मी म्हणलं होतं की इथं पोपट तीन आहेत आणि तुम्हाला पोपट तीन धावतो, त्यामुळे मी निघालो तुम्हाला पोपट धावण्यासाठी. तर पोपट बघूया आणि तिथं मोर पण आहे, तर तुम्हाला मोर धावतो तिथला. तर आपल्याला या पंधाड्यातनं जायला पाहिजे उसातनं.
तर मोर तरी गायब झालेला इथनं. एवढ्या लांब आलो मी तर मोर तरी काय दिसला नाही, मात्र दादूची गाड दिसली. मोर मोर गेला उडून, मोर गावलाच नाही. पोपट पण दादूच्या गुणाने गेल्यात, त्यामुळे पोपट पण इथं दिसेना झालं. तर पब्लिक इथं झाडात अजून आहेत पोपट, पण तुम्हाला ते दिसेना झाल्यात. तर इथं नारळी वय काय ओके. तर आता आपलं टायमिंग झालंय चहाचं, त्यामुळं चहा तेन घेऊया. रोजचंच टायमिंग आहे. तर फॅमिली, हे असं असतंय गावचं वातावरण, हसतं खेळतं. त्यासाठी हे जर असंच व्हिडिओ जर पाहायचं असतील तर आता सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका. आपला ब्लॉग इथंच एंड करतोय. भेटूया एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.